नमस्कार, parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपण एक विधवा मुलीच्या संदर्भात माहिती देत आहे. लग्नानंतर एक वर्षातच कोरोनामुळे पती वारले. मुलीचा जन्म 95चा आहे. 5 फूट 3 इंच तिची हाईट आहे. डिप्लोमा इन इंटेरियल डिझायनिंग असा तिचा डिप्लोमा झालेला आहे इंटेरियल डिझायनिंगमध्ये. मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीचे वडील गव्हर्मेंट सर्वंट होते, ते आता रिटायर आहे आणि छत्रपती संभाजीनगरला ते स्थायिक आहे. आता विधवा असल्यामुळं आणि योग्य स्थळ त्यांना अपेक्षित आहे. IT engineer किंवा चांगला व्यावसायिक, वेल सेटल असा स्थळ त्यांना पाहिजे. आणि हे बघत असताना त्यांनी जातीची अट थोडी शिथिल केलेली आहे. जर ब्राह्मण, मारवाडी, उच्चवर्गीय, तसेच उच्च शिक्षित असं जैन, मराठा असं उच्च शिक्षित वर्गातील चांगला व्यावसायिक किंवा चांगल्या नोकरीला असलेला मुलगा त्यांना अपेक्षित आहे. तर असं कोणी असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचा संपर्क नंबर आहे 9403414087. संपर्क करताना कमीत कमी त्याचे स्वतःचं शहरात घर असावं, व्यवसाय जर असेल तर व्यवसाय चांगला असावा, 50-50 हजार रुपये महिन्याला तो कमवता असावा आणि घर स्वतःचं असावं अशी त्यांची अपेक्षा आहे. तर ज्यांना त्यांची ही प्रोफाईल योग्य वाटली तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. एकच वर्ष झाले होते लग्नाला, त्याच्यामुळं मूलबाळ असं काही नाही आणि एक वर्षातच करोनामुळं पती तिचे बिचारीचे वारले. तर असं त्यांना योग्य स्थळ अपेक्षित आहे. जर कोणी ब्राह्मण, मारवाडी, गुजराती, मराठा, जैन असं चांगलं स्थळ त्या उच्च शिक्षित त्यांना अपेक्षित आहे. तर ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी लागलं तर प्रत्यक्ष आमच्या ऑफिसला येऊन भेट द्या. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. आमच्याकडं फक्त मराठा समाजातील मुलामुलींचीच प्रोफाईल बघतो, पण जरी असं कोणाला काही प्रसंगानुसार चालत असेल अदर कास्ट, तर अशा काही केसेस आम्ही घेऊन आमच्या शेजारीच आमच्या एक ऑफिस आहे, एक बंधन वधूवर सूचक केंद्र, तिथे एक मॅडम आहे, त्या मॅडमकडे ती प्रोफाईल देऊन त्या मॅडम त्यांना व्यवस्थित स्थळं देतात. म्हणून आता यांचंही स्थळ आमच्या शेजारी जे ऑफिस आहे त्या मॅडम बघतील. ज्यांना असं स्थळ चालतं तर त्यांनी प्रथम आमच्याशी संपर्क साधावा आणि आम्ही त्यांची तुमची ओळख करून देऊ.